माझं अभ्यासात लक्ष लागत नव्हतं तेव्हा माझी आई मला म्हणायची, जर तू शिकला नाहीस तर मग त्या कमलाच्या मुलीला आपल्या घरात नोकर कसं बनवणार? कमला आमच्या घरात कामवाली बाई होती. गरिबीमुळे तिची मुलगी शाळेत जाऊ शकत नव्हती. मी पण मन लावून अभ्यास केला आणि पुढच्या शिक्षणासाठी अमेरिकेला गेलो. तिथून शिक्षण पूर्ण करून माघारी आलो तर आईचं निधन झालं होतं. मी आईची इच्छा पूर्ण करण्यासाठी कमलाच्या घरी तिच्या मुलीला आमच्या घरची कामवाली बाई म्हणून आणण्यासाठी गेलो तर मला जबर धक्काच बसला, कारण मी गरीब आणि छोट्या लोकांचा खूप तिरस्कार करायचो. बहुतेक त्याचं कारण हेच होतं की मी सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आलो होतो. जेव्हापासून मी माझ्या आईबाबांच्या आयुष्यात आलो तेव्हापासून तर माझ्या वडिलांची जणू लॉटरीच लागली होती. त्यांचा बिझनेस चौपटीने वाढला होता. पहिले त्यांच्या व्यवसायात लाखाच्या उलाढाली होत होत्या, पण आता करोडो रुपयांची उलाढाली होऊ लागल्या होत्या आणि ते करोडो रुपयांचे मालक बनले होते. माझ्या बाबांनी तर स्पष्ट शब्दात सांगितलं होतं की माझं भाग्य बदललं आहे ते फक्त माझ्या मुलामुळे, आकाशमुळे. आकाश, तू सोन्याचा चमचा घेऊन आमच्या आयुष्यात आला आहेस. लहानपणापासून मी खूप लाडात वाढलो. पहिल्या पहिल्यांदा माझे काही गरीब मित्र होते. मी नोकरांच्या मध्ये मिसळत होतो म्हणून माझी आई माझ्यावर खूप रागवायची आणि म्हणायची, ही गरीब लोक आहेत, घाणेरडी लोक आहेत, त्यांना त्यांच्या पायरीप्रमाणे वागवलं पाहिजे, नाहीतर डोक्यावर बसून नाचायला लागतील. तुला तुझ्या बरोबरच्या मुलांसोबत दोस्ती करायला पाहिजे. हे काय गल्लीतल्या गरीब मुलांसोबत दोस्ती करत फिरतोस? माझ्या आईने लहानपणापासूनच माझ्या डोक्यात ही गोष्ट भरवायला सुरुवात केली होती. त्यामुळे जसजसा मी मोठा झालो माझ्या डोक्यात त्या गोष्टीनं घर केलं होतं. आता पण मी बसून होमवर्क करत होतो. आज मी शाळेत मित्रांसोबत खोड्या काढताना पकडलो गेलो होतो, म्हणून टीचरने पहिल्यांदा वर्गाच्या बाहेर उभं केलं आणि मला माझा अभ्यास पंधरा वेळा करायला सांगितला. आतापर्यंत मी फक्त सात आठ वेळाच केला होता आणि माझ्या हात थरथरायला लागले होते. रागात असं वाटत होतं की जाऊन त्या टीचरचं डोकंच फोडावं. मी असाच होतो, खूप घमंडी. लिहून लिहून जेव्हा मी थकलो तेव्हा मी पेन्सिल टेबलावर मारायला सुरुवात केली. तेवढ्यात आमच्या घरी काम करणारी कमला माझ्या खोलीत आली आणि म्हणाली, छोटे मालक, तुम्ही जरा खोलीतून बाहेर गेलात तर मी तुमची खोली साफ करू शकेन. मला आमच्या घरच्या सगळ्या नोकरांचा खूप राग यायचा, खास करून त्या कमलाचा, जी माझ्याशी कारण नसताना खूप प्रेमाने वागायची. असं वाटत होतं की मी हिचा मालक नाही तर मुलगा आहे. मी रागात तिच्याकडे बघायला लागलो आणि म्हणालो, तुला दिसत नाही का मी अभ्यास करतोय ते? तू कुणाला विचारून माझ्या खोलीत आलीस? ज्यावेळी मी खोलीत असेन त्यावेळी खोलीत यायची गरज नाही.
माझं बोलणं ऐकून ती मान खाली घालून खोलीतून निघून गेली. मग माझ्या डोक्यात काहीतरी शिजत होतं. मी कमलाला परत माझ्या खोलीत बोलावलं. कमला झाडू घेऊन बाहेर निघाली होती. ती पळत आत आली आणि म्हणाली, छोटे मालक, काही काम आहे का? मी तिला म्हणालो, तुला लिहायला वाचायला येतं का? कमला म्हणाली, हो, मी सातवीपर्यंत शिकलेली आहे. हे ऐकून मी खुश झालो. मी तिला म्हणालो, तू माझा अभ्यास करून देशील का? माझं बोलणं ऐकून तिला आश्चर्य वाटलं आणि मग ती म्हणाली, हे चुकीचं आहे. हे काम तर तुमच्या टीचरनी तुम्हाला करायला दिलं आहे. हे काम तर तुम्हालाच करायला पाहिजे. तिचं हे तत्त्वज्ञान ऐकून मी तिच्यावर जोरात ओरडलो आणि माझ्या हातातली पेन्सिल तिला फेकून मारत म्हणालो, माझी आई बनण्याची गरज नाही. नोकर आहेस तर नोकरच बनून राहा. मी तुला फक्त एवढं सांगितलं की माझा अभ्यास करून दे, बाकी मला फालतू गोष्टी ऐकायच्या नाहीत. तिने एक मोठा श्वास घेतला आणि झाडू एका बाजूला ठेवून बसायला लागली. मी अजून तिला त्रास देण्यासाठी तिला म्हणालो, जाऊन पहिले हात धुवून ये, तुझे हात घाणेरडे आहेत. माझी पुस्तक स्वच्छ आहेत, त्यांना खराब करू नकोस. ती परत उठली आणि जाऊन हात स्वच्छ धुवून आली. मी तिला सारखा सारखा म्हणत होतो, छान छान अक्षर काढ, बिलकुल माझ्या अक्षरासारखं. काम व्यवस्थित कर, नाहीतर माझ्यासारखं वाईट कोणीच नाही. माझं बोलणं ऐकून ती म्हणाली, तुम्ही काळजी करू नका, माझं अक्षर स्वच्छ आहे. गरिबीमुळे मला पुढे शिकायला मिळाले नाही, नाहीतर माझं अक्षर पूर्ण वर्गात सगळ्यात छान होतं. खरंच तिचं अक्षर खूप सुंदर होतं आणि माझं अक्षर खूप घाण होतं. मी अजून पण तिला लिहितानाच बघत होतो. तेवढ्यात माझ्या आईची हाक आली, कमला, कामचुकार कुठे जाऊन बसली आहेस? मी तुला सांगितलं होतं ना की माझ्यासाठी फळाचा रस घेऊन ये. खूप कामचुकार झाली आहेस. आईचा आवाज ऐकून मी थोडा घाबरलो होतो. पुढच्या क्षणी माझी पेन्सिल आणि वही तिच्या हातातून हिसकावून घेतली. तेवढ्यात माझी आई खोलीत आली. कमलाला खाली फरशीवर आरामात बसलेली बघून ती रागाने लाल झाली होती. ती आईला काही सांगणार त्याआधीच मी खूप रागात आईला म्हणालो, बघ ना आई, कमला किती बेशरम आणि कामचुकार झाली आहे. माझ्या इथं बसून तिचं रडगाणं चालू आहे. किती वेळा सांगितलं आहे, या गरीब भिकारी लोकांना घरातून काढून टाक, जे असा कामचुकारपणा करतात. माझा महत्त्वाचा वेळ वाया घालवला. कमला आश्चर्याने माझ्याकडे बघत होती आणि म्हणाली, छोटे मालक खोटं बोलत आहेत. अहो, तुम्ही मालकीनबाईंना का सांगत नाही की तुम्हीच मला इथे बसवलं होतं तुमचा अभ्यास करून देण्यासाठी? पण माझ्या आईचा फक्त आणि फक्त माझ्या बोलण्यावरच विश्वास होता. त्यानंतर आईने तिला खूप झापली. ती मान खाली घालून डोळे पुसत खोलीतून बाहेर गेली. पण मी खुश होतो की कमलाने माझा होमवर्क अर्ध्यापेक्षा जास्त केला होता. आई मला शाबासकी देऊन गेली आणि म्हणाली, लवकर सगळा अभ्यास पूर्ण कर, मग मी तुला तुझ्या आवडीचे कपकेक बनवून देते. माझ्या आईबाबांना माझ्याकडून खूप अपेक्षा होत्या.
त्यांना असं वाटत होतं की मी अभ्यासात टॉप करावं आणि प्रत्येक वेळी बक्षीस घरी घेऊन यावं. पण माझं अभ्यासात मन लागत नव्हतं. मला सारखं खेळायला आवडायचं. कधी मोबाईलवर गेम तर कधी मित्रांसोबत मस्ती करायचो. अभ्यास करायचं म्हटलं की माझं काळीज धडधडायला लागायचं. आता तर शिक्षक पण माझी तक्रार आई माझ्या आईबाबांजवळ करायला लागले होते. एक दिवस मी अभ्यास करत बसलो होतो. फायनल परीक्षा जवळ आल्या होत्या आणि मी हट्ट करत होतो की आई मला शिकायचं नाही. बाबांजवळ एवढा पैसा आहे, तो पैसा ते काय करणार आहेत? मी तुमचा एकुलता एक मुलगा आहे. मग तुम्ही मला शिकून बिझनेसमॅन का बनवायचं आहे? मी मोठा होऊन बाबांचा बिझनेस सांभाळून घेईन. माझ्यावर जबरदस्ती का करत आहेस? आईने मोठा श्वास घेतला. मला मांडीवर घेऊन पुस्तक समोर ठेवून म्हणाली, मी पण शिकलेले आहे. आपल्या राज्यात पहिली यायची. तुझे बाबा पण शिकून एवढे मोठे झाले आहेत. आज त्यांचं नाव श्रीमंत लोकांमध्ये घेतलं जातं. जर तू शिकला नाहीस तर लोकांची इज्जत कशी काय मिळणार? आज आपल्याकडे पैसा, धन, दौलत सगळं आहे, फक्त आणि फक्त आपण शिकलेलो आहोत म्हणून. आणि हे बघ ना, हे न शिकलेले अडाणी लोक आपल्या घरात काम करून त्यांचं पोट भरत आहेत, कारण त्यांच्याजवळ शिक्षण नाही. आता कमलाचंच बघ ना, जर ती शिकली असती, कला असती तर आज ती आपल्या घरात झाडू मारायचं काम करत असती का? जर ती शिकलेली असती तर तिचा पण स्वतःचा एखादा बिझनेस असता. ही पण आपल्यासारखीच लोकांवर हुकूमत गाजवत असती. पण बघ ना, आज बिचारी आपले चप्पल पुसत आहे. ही आहे शिक्षणाची पावर. आता तू स्वतःलाच बघ ना, जर तू खूप शिकून मेहनत केली तर उद्या हिच्या मुलीला कामवाली बनव आणि तिच्याकडून खूप काम करून घे. तिचा पाहिजे तेवढा अपमान कर, कारण अडाणी लोकांची ही शिक्षा आहे. जर यांनी त्यांच्या आईबापांचं ऐकून शिकले असते तर आज त्यांच्या आयुष्यात कुठे ना कुठे तरी पोहोचले असते. माझ्या आईने जे मला उदाहरण दिलं होतं ते माझ्या डोक्यात असं बसलं की मी जोरजोरात हसायला लागलो. समोर कमला माझे बूट पॉलिश करत होती. मी हसून हसून तिची चेष्टा करायला लागलो की खरं म्हणते आई, मी कमलाच्या पोरीला माझी कामवाली बनवणार आहे. माझ्या तोंडातून हे शब्द निघाले आणि कमलाने ते ऐकताच तिचे हात जागच्या जागीच थांबले. ती तीस पस्तीस वर्षांची बाई होती. एकदम बारीक, खूप साधे कपडे घालत होती. माझ्या या बोलण्यावर तिने डोळे मोठे करून माझ्याकडे बघितलं. माझे बूट पॉलिश करायचे सोडून माझ्याजवळ आली आणि म्हणाली, मी तुमची कामवाली आहे. माझ्या नवऱ्याच्या निधनानंतर तुमच्या घरी काम करणं ही माझी मजबुरी आहे.
पण असं नाही ना की कामवालीची मुलगी कामवालीच बनेल. मला माझ्या मुलीला खूप शिक्षण द्यायचं आहे, खूप मोठं बनवायचं आहे. तुम्ही लोकांनी माझी चेष्टा केलीत. जे काही बोलायचं आहे ते मला बोला, पण माझ्या मुलीचं नाव यामध्ये घेऊ नका, असं म्हणत तिचे डोळे पाण्याने भरले. कमलाची एकच मुलगी होती आणि तिचा तिच्यावर खूप जीव होता. पण पुढच्या क्षणी मी जोरात हसत म्हणालो, कामवालीची मुलगी कामवालीच असते. तुझ्याजवळ एवढे पैसे नाहीत की दोन वेळचं जेवण खाऊ शकाल. आमचं उष्टं खरकटं राहिलेलं तू तुझ्या घरी घेऊन जातेस आणि तुझ्या मुलीला देतेस. शिक्षणाचा खर्च किती आहे तुला माहीत आहे का? तू तुझ्या मुलीला थोडे शिकवणार आहेस. तू तर फक्त आमच्या चपला पुसायच्या लायकीची आहेस. आणि बघ, तुझी मुलगी पण माझे बूट पॉलिश करेल. माझी आई पण माझ्या बोलण्यावर हसायला लागली आणि कमलाला म्हणाली, यात रागवण्यासारखं काय आहे? माझा मुलगा काही चुकीचं बोलला नाही. जरा हसून खेळून बोलत आहे तर तू पण थोडीशी हस. यात रागवायचं काहीच कारण नाही. काळ असाच पुढे निघून गेला. मी जेवढा गरिबांचा राग करत होतो तेवढ्याच घरातल्या नोकरांना वाईट वागणूक देत होतो. माझ्या डोक्यात जेव्हा ही गोष्ट आली तेव्हा मी मन लावून अभ्यास करायला लागलो. माझ्या डोक्यात फक्त एकच गोष्ट होती, ती म्हणजे मी शिकून मोठा होऊन या गरीब लोकांना पायातली चप्पल समजू शकेन. एक दिवस मी घरात बसलो होतो. सकाळी सकाळी कमला घरी आली. सोबत तिची मुलगी पण होती. माझ्याच वयाची होती. घाबरलेली, मान खाली घालून आईसारखी ओढणी डोक्यावरून घेतलेली. मी एकदम हसायला लागलो. मी म्हणालो, जेवढं वय नाही त्याच्यापेक्षा मोठी ओढणी गुंडाळली आहेस. माझं बोलणं ऐकून ती तिच्या आईच्या मागे जाऊन उभी राहिली. मला बघून तिने तिचा चेहरा लपवून घेतला. मग कमला तिच्या मुलीला घेऊन माझ्या आईजवळ गेली आणि म्हणाली, माझी तब्येत जरा खराब आहे. तुम्ही सुट्टी पण दिली नाही, त्यामुळे मी काम करायला मुलीला घेऊन आली आहे. तिच्या मुलीचं नाव राधा होतं. दिसायला पण चांगली होती, पण होती तर गरिबाची मुलगी. मी तर ठरवलं होतं आज मी तिला खूप त्रास देणार. कमला झाडू मारत होती आणि मुलीला म्हणाली, किचनमध्ये जाऊन भांडी घास. तिची मुलगी किचनमध्ये भांडी घासत होती. मी किचनमध्ये गेलो. ती तिच्याच नादात भांडी घासत होती. मी जाणून बुजून तिच्या कामात चुका काढत होतो. ही भांडी अजून खराब आहेत, व्यवस्थित स्वच्छ झाली नाहीत. हाताला जोर नाही का? सगळी भांडी अस्वच्छ आहेत. भांडी जर स्वच्छ घासली नाहीत तर मी तुझा हात गॅसवर पकडून त्याला चटका देईन, तेव्हा तुझी अक्कल जाग्यावर येईल. ती तर घाबरली होती आणि म्हणाली, नको नको छोटे मालक, मी लवकर लवकर स्वच्छ करून घेते, तुम्ही असं काही करू नका.
ती एका एका प्लेटला सारखी सारखी धुवायला लागली. मी तिथेच उभा राहून तिला बघत होतो. जशी तिने सगळी भांडी घासली, पुढच्या क्षणी मी सगळी भांडी परत खराब केली. काही प्लेट जमिनीवर पाडल्या. भांडी पडल्याचा आवाज येताच आई आणि कमला किचनमध्ये आली. जो मी फोडला होता तो खूप महागातला डिनर सेट होता. माझ्या बाबांनी बाहेरच्या देशातून त्यांच्या श्रीमंत मित्रांसाठी आणला होता. तो फक्त एकदाच वापरला होता. जेव्हा आईने एवढा महाग डिनर सेट फुटलेला बघितला तेव्हा तिने कमलाच्या पोरीला खूप मारलं. कमलाने हात जोडले आणि पोरीचा मार ती खायला लागली आणि म्हणाली, माझ्या मुलीला काही बोलू नका, तिच्याकडून चूक झाली, तिच्या जागेवर मला मारा. बाजूलाच उभा राहून मी हसत होतो. खूप प्रश्नार्थक नजरेने तिने माझ्याकडे बघितलं, पण ती काही बोलली नाही. मला माहीत होतं मी जे काही केलं आहे ते चुकीचं होतं, पण तरी पण हेच म्हणत होतो की या गरीब लोकांसोबत असंच व्हायला पाहिजे. दिवस असेच निघून गेले, पण माझ्या मनात या गरीब लोकांसाठी जरा देखील दयामाया नव्हती. मी त्यांना अगदी किड्यामुंग्यांसारखा समजत होतो. माझं अभ्यासात मन लागायला लागलं होतं. मग बाबांनी मला पुढच्या शिक्षणासाठी अमेरिकेला पाठवलं. तीन वर्षे मी अमेरिकेत राहिलो. मला कुठल्याच गोष्टीची काहीच कमी नव्हती. बाबांनी होऊन दिली नाही. मला तिथे स्वतःचा फ्लॅट घेऊन दिला. मी मित्रांसोबत खूप मजामस्ती करायचो. कुठल्याही प्रकारची बंदी नव्हती. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर मी भारतात परत आलो. आल्यावर बघितलं तर आईची तब्येत खूप खराब झाली होती. औषध घेतलं की तेवढ्यापुरतं बरं वाटायचं आणि पुन्हा तब्येत खराब व्हायची. माझ्या आनंदाला तर ग्रहणच लागलं होतं. मी परत आलो म्हणून बाबांनी पार्टी ठेवली होती. आईबाबांच्या मित्रांच्या मुली पार्टीत मला बघून लठ्ठू झाल्या होत्या. सगळा पैशांचा खेळ होता. माझ्याजवळ पैसा होता, पण त्या माझ्यापेक्षा माझ्या पैशांच्या दिवाणी होत्या. मी कुणालाही जास्त भाव दिला नाही. एक दिवस मी घरात बसलो होतो. जास्त करून आमच्या घरचे नोकर जुनेच होते आणि काही नवीन होते. त्यांना बघितल्यावर मला कमलाची आठवण आली, कारण सगळ्यापेक्षा मी तिला खूप जास्त त्रास दिला होता. मी हसत आईला म्हणालो, कमला नावाची कामवाली होती ती आता कामावर येत नाही का? का मरून गेली? माझं बोलणं ऐकून आई म्हणाली, अरे नाही नाही, ती पण आता सारखी सारखी आजारी असते, खूप कमी कामावर येते येते. तब्येत ठीक असली तर येते, नाहीतर आठवडाभर येत नाही. आईचं बोलणं ऐकून मी हो म्हणून डोकं हलवलं. तेवढ्यात मला लहानपणीची गोष्ट आठवली. आईने मला सांगितलं होतं की शिकून मोठा माणूस हो म्हणजे कमलाच्या पोरीला तुझी कामवाली बनवू शकतोस. मी हसत आईला म्हणालो, आई, कमलाची मुलगी इथे कामाला येत नाही का? तू म्हणाली होतीस की तू तिला तुझी कामवाली बनव. माझं बोलणं ऐकून आई हसायला लागली आणि म्हणाली, कमला त्या दिवशी पहिली आणि शेवटची तिच्या मुलीला राधाला आपल्या घरी घेऊन आली होती. त्या दिवसानंतर मी तिच्या मुलीला कधीही या घरात बघितलं नाही.
मला वाटतंय बहुतेक तिने तिच्या मुलीचं लग्न करून दिलं असेल. आईचं बोलणं ऐकून मी सिरियस झालो आणि म्हणालो, नाही आई, मी त्या मुलीला या घरची कामवाली बनवल्याशिवाय गप्प बसणार नाही. कमला स्वतःला समजते तरी काय? स्वतः तर कामवाली होती, गरीब होती, तरी पण किती ताठ आहे. तिने तिच्या मुलीला आपल्या घरात कामवाली नाही बनवलं. मी तिच्या मुलीला या घरात कामवाली बनवूनच राहणार. त्यासाठी मला काहीही करायला लागलं तरी चालेल. माझं बोलणं ऐकून आई म्हणाली, ठीक आहे, जा, जाऊन ये. जर कमला तयार झाली तर घेऊन ये. तसंही घरचे सगळे नोकर आता म्हातारे झाले आहेत, काही काम ठीक करत नाहीत. एखादी तरुण काम करणारी मुलगी आली तर बरं होईल. दुसऱ्या दिवशी मी फिरायला म्हणून बाहेर पडलो. मला कमलाच्या मुलीची आठवण आली. मी काहीतरी विचार करून घरी फोन केला, पण शेवटी आईने फोन उचललाच नाही. तेवढ्यात बाबांचा फोन आला. आईची तब्येत खूप खराब झाली आहे, लवकर दवाखान्यात ये. मी सगळं विसरून दवाखान्यात गेलो, पण आईचं निधन झालं होतं. आई गेल्याचं दुःख मला खूप झालं होतं. कितीतरी दिवस मी त्या धक्क्यात होतो. मग हळूहळू त्यातून बाहेर आलो. पुन्हा माझं लक्ष कमलाच्या मुलीकडे गेलं. मी मनाशी पक्कं केलं की काही पण झालं तरी मी तिला या घरची कामवाली बनवूनच गप्प बसणार, कारण ती माझ्या आईची इच्छा होती. मी त्या गरीब गल्लीत गेलो. कच्चा रस्ता, पडलेली घरं, सगळीकडे नुसती घाण होती. मी गाडीतून खाली उतरलो. कचऱ्यावर माशा फिरत होत्या आणि त्या कचऱ्याच्या वासाने मला उलटी यायला लागली होती. मी नाक धरून गेलो. मी दार वाजवलं तर मला माझ्या बोटांची पण घाण वाटू लागली होती. मी पुन्हा दरवाजा वाजवला. थोड्या वेळानंतर दरवाजात एक मदहोश करणारा आवाज आला. ती म्हणाली, कोण आहे? आवाज ऐकून एका क्षणासाठी माझा श्वास बंद झाल्यासारखं वाटलं. माझं काळीज जोरजोरात धडकायला लागलं. मी खूप उशीर गप्प राहिलो आणि मग म्हणालो, कमलाचं घर आहे का? आतून उत्तर आलं, हो, त्यांचंच घर आहे. तुमचं काही काम आहे का? मी म्हणालो, मला त्यांना भेटायचं आहे. असं म्हटल्यावर दरवाजा अजून थोडासा उघडला आणि एका मुलीने हळूच वाकून बाहेर बघितलं. मी तिचा अर्धाच चेहरा बघितला होता. डोळ्यांची नजरानजर झाली आणि मी खांबासारखा उभा राहिलो. असं वाटत होतं की एवढी सुंदर मुलगी मी पहिल्यांदाच बघितली आहे. मला असं एकटक बघताना बघून तिने दरवाजा बंद केला आणि म्हणाली, मला माफ करा, मी तुम्हाला ओळखलं नाही. जर तुम्हाला माहीत नसेल तर मी तुम्हाला सांगते, आईचं काही दिवसांपूर्वीच निधन झालं आहे. एवढं म्हणून दरवाजा बंद झाला होता. पण मी तर त्या एका क्षणात कैद झालो होतो.
जेव्हापासून मी तिला बघितलं होतं माझं मन माझ्या ताब्यात राहिलंच नव्हतं. मी तर तिला कामवाली बनवण्यासाठी आलो होतो, पण मी स्वतःच तिचा गुलाम झालो होतो. भानावर आल्यावर मी परत एकदा दरवाजा वाजवला आणि म्हणालो, मला घरात येऊ दे. आजूबाजूच्या घरातले लोक माझ्याकडे बघायला लागले. मी मनातल्या मनात विचार केला होता की लग्न केलं तर हिच्याशीच करीन. घरी माघारी आल्यावर मी माझ्या बाबांना माझी इच्छा सांगितली तर बाबा रागाने लाल झाले आणि म्हणाले, तुझं डोकं तर जागेवर आहे ना? तू काय एका कामवालीच्या मुलीला या घरची सून म्हणून आणणार आहेस का? अजिबात नाही. आपल्या खानदानाचं नाव मातीत मिसळून जाईल. पण मी तर माझ्या मर्जीचा मालक होतो. मी माझ्या वडिलांशी फक्त भांडलो की लग्न केलं तर फक्त आणि फक्त राधाशीच करीन. आईच्या बोलण्याने मी तिला कामवाली बनवायला गेलो होतो, पण जेव्हा तिला समोर बघितलं तर मी स्वतःच तिचा दिवाना बनलो होतो. राधा आता एका कामवालीची मुलगी राहिली नव्हती, तर शिकून एका दवाखान्यात नर्सची नोकरी करत होती. कमला जसं म्हणाली होती तिने अगदी तसंच करून दाखवलं होतं. तिने तिच्या मुलीला सरकारी शाळेत शिकवून या योग्य बनवलं होतं की दुसऱ्यांची खरकटी भांडी घासायला लागू नयेत. उलट तिला शिक्षण देऊन आत्मसन्मानाने जगायला शिकवलं होतं. माझ्या बाबांनी तर सरळ नाही म्हणून सांगितलं होतं, पण तरीही मी माझा हट्ट सोडला नाही. जेव्हा मी जाऊन लग्नाचा विषय राधाजवळ काढला तर तिला पण आश्चर्याचा धक्काच बसला. अजून पण ती मला घाबरतच होती. राधा म्हणाली, तुम्ही माझ्याशी बदला घ्याल, मला त्रास द्याल, जसा काही वर्षांपूर्वी दिला होता. मी म्हणालो, नाही, मी असं काही करणार नाही. उलट मी तुझ्या तर प्रेमात पडलो आहे. मी तिच्यासमोर गुडघ्यावर आलो होतो. माझ्या हट्टापुढे बाबांनी पण हात टेकले होते. मी सगळ्या जगासमोर राधाशी लग्न केलं आणि या घरात तिला माझी बायको म्हणून घेऊन आलो होतो. माझं वागणं घरातल्या सगळ्या नोकरांशी बदललं होतं. मी त्यांना सगळ्या प्रकारची मदत करू लागलो होतो. त्यांच्यासोबत जमिनीवर बसायला मागे पुढे बघत नव्हतो. हेच तर संस्कार होते, इज्जत होती, शिक्षण होतं, जे मी प्रेम केल्यावर शिकलो होतो. यावर तुमचं काय मत आहे? स्टोरी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.